आजच्या संदेशाचा जो शास्त्रभाग आहे तो आपण ऐकूया. मार्ककृत शुभवर्तमान याचा 14वा अध्याय आणि 3 ते 9 या वचनामध्ये जी घटना लिहिली आहे त्यावर थोडा वेळ आपण मनन चिंतन करणार आहोत. ती घटना अशी आहे, बेथानी येथे येशूला करण्यात आलेला तैलाभ्यंग. आणि मग बेथानी या गावामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताला जो तैलाभ्यंग करण्यात आला त्याविषयी थोडा वेळ आपण पाहणार आहोत. आणि मग या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त योहानाचं शुभवर्तमान याचा 14वा अध्याय आणि 6व्या वचनामध्ये या तैलाभंगाला तो एक सत्कृत्य म्हणत आहे. 6वं वचन असं म्हणत आहे, हिने माझ्यासाठी एक सत्कृत्य केले आहे. 6वं वचन आपण वाचलं तर आपण असं दिसतं, परंतु येशू म्हणाला, हिच्या वाटेत जाऊ नका, हिला त्रास का देता, हिने माझ्यासाठी एक सत्कृत्य केले आहे. या स्त्रीनं प्रभू येशू ख्रिस्तासाठी एक सत्कृत्य केलेलं आहे असं मला दिसत आहे. आणि म्हणून या सत्कृत्याविषयी आज काही गोष्टी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आजचा हा जो विषय आहे, या स्त्रीच्या सत्कृत्याची चार जी वैशिष्ट्य आहे ती आपण थोड्या वेळामध्ये पाहण्याचा प्रयत्न करूया. आणि मग या सत्कृत्याची चार वैशिष्ट्य आम्हाला दिसत आहेत आणि ती वैशिष्ट्य या थोड्या वेळामध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. पहिलं वैशिष्ट्य या स्त्रीचं दिसतं, त्या स्त्रीच्या सत्कृत्याचं वैशिष्ट्य दिसतं की तिने आपले सर्वस्व अर्पण केलं. याला आपण सर्वस्व अर्पणाचे सत्कृत्य असं म्हणू शकतो. आणि मग जर 14वा अध्याय तिसरं जर वचन आपण या ठिकाणी बघितलं तर असं आम्हाला दिसतं की 14वा अध्याय आणि वचन क्रमांक 3 असं म्हटलेलं आहे, मरियेने मौल्यवान जटामांसीचे सुगंधित तेल प्रभूच्या मस्तकावर ओतले. आणि मग त्या काळामध्ये सोने, हिरे, मोती या गोष्टींना मौल्यवान म्हटलं जात असतं. तसंच त्या काळात त्या तेलाचे तेवढेच महत्त्व होते. हे तेल आपल्या घरामध्ये जपून ठेवायची गोष्ट होती, पण ती मरियेनं ते तेल प्रभूच्या मस्तकावर ओतले. प्रभूपुढे त्या तेलाचे मोल तिला काही वाटले नाही. जे मौल्यवान असं ते तेल होतं ते तिनं प्रभूच्या मस्तकावर ओतलं असं या ठिकाणी दिसून येत आहे. आणि म्हणून आपलं सर्वस्व अर्पण करण्याची ही कृती आम्हाला दिसते. दुसरं या तेलाचं वैशिष्ट्य होतं म्हणजे ते म्हणजे फार किमती ते तेल होतं. योहान 14 अध्याय आणि 5वं जर वचन आपण वाचलं तर असं म्हटलेलं आहे या ठिकाणी, कारण हे सुगंधी तेल 300पेक्षा अधिक रुपयात विकून ते गोरगरिबास देता आले असते. म्हणजे त्याची किंमत जी आहे असं म्हटलेलं आहे 300 रुपयापेक्षा अधिक असं त्याची किंमत होती. आणि मग एवढी मोठी त्या काळातली जर किंमत बघितली तर ती जवळजवळ वर्षापेक्षा अधिक व एका वर्षापेक्षा अधिक ची कमाई तिची होती. आणि पण तिनं देखील त्या किमतीचा विचार केला नाही. एका वर्षाची कमाई इतकी ती रक्कम होती, पण तिला तिचं काहीच वाटलं नाही. तिनं ते तेल प्रभूच्या मस्तकावर ओतलेलं आम्हाला दिसून येतं. म्हणून हे तिचं जे हे कृत्य आहे, हे जे तिचं सत्कृत्य आहे, हे सर्वस्व तिचं अर्पण करण्याचं सत्कृत्य आहे असं आम्हाला या ठिकाणी दिसून येत आहे. उपासना संगीतामध्ये आपण गीत गातो, रत्न तेजस्वी पदार्थ कीर्तिद्रव्य सुखे यास थोरमानी जग अर्थ ख्रिस्तपरी माझी आस. जग, रत्न, तेजस्वी पदार्थ, कीर्ती, द्रव्य, सुख यास थोर मानतात, पण ख्रिस्ताच्या लोकांसमोर ख्रिस्ताशिवाय त्यांना कुठलेही गोष्ट मौल्यवान वाटत नाही. या स्त्रीनं आपलं सर्वस्व त्या ठिकाणी प्रभू ख्रिस्ताला अर्पण केलेलं आम्हाला या ठिकाणी दिसतं. आणि म्हणून मरियेचं हे कृत्य म्हणजे ख्रिस्ताला सर्वस्व वाहणारं हे कृत्य आहे. मरियेचं कृत्य म्हणजे ख्रिस्ताला आपलं सर्वस्व अर्पण करण्याचं हे कृत्य आहे असं आम्हाला या ठिकाणी दिसतं. दुसरं वैशिष्ट्य आम्हाला या ठिकाणी जे दिसतं त्या सत्कृत्याचं, ते म्हणजे ते विश्वासाचं देखील सत्कृत्य होतं असं आम्हाला या वचनामध्ये दिसत आहे. मरियेनं जे केलेलं आहे ते विश्वासाचं कृत्य असावं असं देखील आम्हाला दिसतं. मार्काचं शुभवर्तमान 14वा अध्याय जर 8वं वचन आपण जर वाचलं तर त्या ठिकाणी प्रभू म्हणतो, हिला जे काही करता आले ते हिने केले आहे. हिने उत्तर कार्यासाठी माझ्या शरीराला अगोदरच सुगंधद्रव्य लावले आहे. हे प्रभू त्या ठिकाणी म्हणत आहे. आणि मग हे मरियेचं कृत्य आहे. प्रभू म्हणत आहे, तिनं माझ्या उत्तर कार्यासाठी हे केलेलं आहे असा प्रभू म्हणत आहे. मरणानंतर शरीराला सुगंधी द्रव्य लावण्याची त्यावेळी प्रथा होती. सुगंधी द्रव्य लावून त्याला कबरेत ठेवलं जायचं. पण जो गुन्हेगार असेल त्या गुन्हेगाराला अशी द्रव्य लावण्याची परवानगी नव्हती आणि प्रभूला तर त्या ठिकाणी गुन्हेगार म्हणून गणले गेले होते. आणि मग या ठिकाणी आम्हाला असं दिसतं की तिसऱ्या दिवशी देखील काही जण सुगंधी द्रव्य लावत होते. पण त्या ठिकाणी प्रभू म्हणतो, हे माझ्या उत्तर कार्यासाठी हे केलं आहे. याचा अर्थ आहे की प्रभूला माहीत होतं की प्रभूने हे आधीच सांगितलं होतं की तो कबरेत राहणार नाही, तर तिसऱ्या दिवशी मरणातून तो पुन्हा उठवला जाणार आहे. आणि मग त्या कदाचित हाच विश्वास त्या मरियेच्या अंतःकरणामध्ये असावा. आणि प्रभू हे म्हणत आहे, हिनं माझ्या उत्तर कार्यासाठी हे केलं आहे, मी कबरेतून पुन्हा उठवला जाणार आहे आणि म्हणून हे कृत्य मला नंतर माझ्यासाठी केलं जाणार नाही, कारण त्याची गरज पण नाही. पण त्या ठिकाणी मरियेनं हे आधीच माझ्यासाठी कृत्य केलं आहे असं प्रभू या ठिकाणी म्हणताना आम्हाला दिसून येत आहे. आणि फार महत्त्वाची गोष्ट आहे. जरी डायरेक्टली या ठिकाणी तसा उल्लेख नाही, तर आपण अप्रत्यक्षरित्या हेच पाहू शकतो, हे तिचं कृत्य हे विश्वासाचं सत्कृत्य आहे असं आम्हाला या ठिकाणी दिसून येत आहे. तिसरं वैशिष्ट्य या कृत्याचं आम्हाला जे दिसत आहे, या सत्कृत्याचं दिसत आहे, ते म्हणजे अस्वीकारणीय सत्कृत्य हे आम्हाला या ठिकाणी दिसतं. 14वा अध्याय, मार्काचा 14वा अध्याय, चौथं जे वचन आहे त्यामध्ये आम्हाला या ठिकाणी दिसून येत आहे. चौथं वचन असं आहे, तेव्हा कित्येक जण आपापसात चडपडून म्हणाले, या सुगंधी तेलाची अशी नासाडी कशासाठी? आणि मग पुढं असं लोक म्हणतात की गोरगरिबास ते देता आले असते, ते विकले असते आणि गोरगरिबास देता आले असते, असे त्या ठिकाणी तिच्याविषयी कुरकुर त्या ठिकाणी करताना हे लोक आम्हाला दिसून येत आहे. मरियेनं प्रभूसाठी हे महान असं सत्कृत्य केलं आहे, आपलं सर्वस्व अर्पण करण्याचं कृत्य तिनं केलं आहे. मरियेनं हे कृत्य विश्वासानं या स्त्रीनं केलेलं हे सत्कृत्य आहे. पण त्याचसोबत या ठिकाणी आम्हाला आणखीन असं दिसतं, हे तिचं कृत्य, हे सत्कृत्य अनेकांना त्यांनी स्वीकारलेलं नाही असं आम्हाला या ठिकाणी दिसून येतं. मरियेच्या या कृत्याला शिष्य नासाडी असं म्हणत आहेत. मरियेच्या सत्कृत्याला त्या ठिकाणी त्यांनी मान्यता दिली नाही. मरियाच्या या सत्कृत्याची त्यांनी निंदा केली. मरियाच्या या कृत्याला अडखण आणण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आम्हाला दिसतो. ख्रिस्तासाठी एखादा व्यक्ती सत्कृत्य करू इच्छित आहे तर अशा प्रकारे अनेक लोक अडखण त्याला करण्याचा प्रयत्न निश्चित करतील असं यातून आम्हाला दिसून येतं. हे कृत्य तिचं सर्वस्व अर्पणाचं होतं. हे कृत्य तिचं त्या ठिकाणी विश्वासाचं सत्कृत्य होतं आणि हे तिचं कृत्य आहे हे अस्वीकारणीय देखील सत्कृत्य आम्हाला दिसून येत आहे. चौथं, या स्त्रीच्या सत्कृत्याचं जे वैशिष्ट्य आम्हाला दिसतं ते म्हणजे संस्मरणीय सत्कृत्य आहे. हे आम्हाला तिचं चौथं वैशिष्ट्य आम्हाला दिसून येत आहे. प्रभू येशू ख्रिस्त याच्याविषयी म्हणतो, 14वा अध्याय, मार्काचा 14वा अध्याय आणि 9वं वचन, प्रभू म्हणतो, मी तुम्हाला खचित सांगतो, सर्व जगात जेथे जेथे सुवार्तेची घोषणा करण्यात येईल तेथे तेथे हिने जे केले त्या आहे तिच्या तेही हिच्या स्मरणात सांगण्यात येईल. हे सत्कृत्य मरियेचं हे सत्कृत्य आहे की संस्मरणीय असं ते सत्कृत्य आहे. या सत्कृत्याची आठवण प्रभू म्हणतो, ज्या ज्या ठिकाणी सुवार्ता सांगण्यात येईल त्या त्या ठिकाणी असं म्हटलेलं आहे, हिच्या स्मरणात हे सांगण्यात येईल. 14वा अध्याय 9 वचन मार्काचं असं यामध्ये हा उल्लेख आहे. प्रभू म्हणतो, मी तुम्हाला खचित सांगतो की सर्व जगात जेथे जेथे सुवार्तेची घोषणा करण्यात येईल ते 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 हिने जे केले आहे तेही हिच्या स्मरणार्थ सांगण्यात येईल. या तिच्या सत्कृत्याचं स्मरण पिढ्यान पिढ्या केले जाईल. ज्या ज्या ठिकाणी सुवार्ता सांगितली जाईल त्या त्या ठिकाणी तिच्या या सत्कृत्याचं स्मरण केलं जाईल, तिची आठवण केली जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि आज देखील आपण शुभवर्तमान वाचत असताना आज बुधवारचा जो दिवस आहे या बुधवारच्या घटनेवर विचार करत असता, मनन करत असता आज आपण त्या स्त्रीच्या सत्कृत्याचं या ठिकाणी स्मरण करीत आहोत. आज इथंच नाही तर जगात सर्वत्र त्या ठिकाणी या कृत्याचं स्मरण केलं जात आहे. आणि म्हणून हे कृत्य, हे सत्कृत्य आहे, हे त्या स्त्रीचं सत्कृत्य हे त्या ठिकाणी पिढ्यानपिढ्या, वर्षानुवर्ष ज्या ज्या ठिकाणी सुवार्ता सांगण्यात येईल त्या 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 ठिकाणी त्या स्त्रीची आठवण करण्यात येईल, त्या स्त्रीने केलेल्या कृत्याची, सत्कृत्याची आठवण करण्यात येईल असं प्रभू या ठिकाणी सांगताना आम्हाला दिसून येत आहे. आणि म्हणून हिनं जे केलं आहे ते प्रभू म्हणत आहे, हे कृत्य तिच्या स्मरणार्थ ज्या ज्या ठिकाणी सुवार्ता सांगितली जाईल त्या त्या ठिकाणी सांगितली जाईल असं प्रभू या ठिकाणी आपल्या या वचनामध्ये म्हणत आहे. आणि म्हणून ह्या स्त्रीचं हे कृत्य आम्हाला, तुम्हाला आणि मला एक प्रेरणा देणारं असं ते सत्कृत्य आहे. तुम्हाला आणि मला त्या ठिकाणी ख्रिस्तासाठी सत्कृत्य करण्यासाठी एक सामर्थ्य देणारं, तुम्हाला आणि मला हे सत्कृत्य ख्रिस्तासाठी एक दिशा दाखवणारं असं हे सत्कृत्य आहे असं आम्हाला या वचनातून तुम्हाला आणि मला या ठिकाणी दिसून येत आहे. या स्त्रीनं केलेले हे सत्कृत्य, प्रभू म्हणतो हिने माझ्यासाठी एक सत्कृत्य केलं आहे, हिने माझ्यासाठी एक सत्कृत्य केलं आहे. आणि हिने जे केले तिच्या स्मरणार्थ ते सांगण्यात येईल. हे सत्कृत्य ती सर्वत्र तिचं स्मरण या सत्कृत्याचं आणि त्या स्त्रीचं केलं जातं असं आम्ही पाहत आहोत. या स्त्रीचं सत्कृत्य हे सर्वस्व अर्पणाचं सत्कृत्य होतं, सर्वस्व अर्पणाचं सत्कृत्य आहे. या स्त्रीचं हे सत्कृत्य विश्वासाचं सत्कृत्य आहे. या स्त्रीचं हे कृत्य सत्कृत्य हे विश्वासाचं सत्कृत्य होतं. या स्त्रीचं हे सत्कृत्य अस्वीकारणीय देखील सत्कृत्य होतं. हे स्त्रीचं जे सत्कृत्य आहे ते अस्वीकारणीय देखील आहे असं मला या ठिकाणी या वचनाच्या आधारे आम्हाला दिसतं. आणि ह्या स्त्रीचं हे सत्कृत्य आहे ते संस्मरणीय होतं आणि ते संस्मरणीय सत्कृत्य आहे असं आम्हाला देवाच्या वचनातून आम्हाला दिसून येत आहे. देवाच्या प्रिय लोकांनो, या स्त्रीकडून आपण शिकूया आणि आपण आपलं सत्कृत्य आचरित आपला जीवनक्रम चालवूया. पौल इफिस येथील मंडळीला म्हणतो, की तुम्ही तुमचं कृपेने विश्वासाच्याद्वारे तुमचं तारण झालं आहे. तुमच्या कृत्याने नाही तर विश्वासाने आणि कृपेने तुमचं तारण झालं आहे. का तारण झालेलं आहे? तर त्या तारणाचं कारण देखील पाऊल म्हणतो, तुम्ही सत्कृत्य आचरत आपला जीवनक्रम, आयुष्यक्रम चालवावा म्हणून त्या ठिकाणी तुमचं तारण झालेलं आहे. आम्ही सत्कृत्य करत राहावं हे या ठिकाणी पौलानं सांगितलेलं आहे. आणि मग पौल या ठिकाणी म्हणतो त्याच्या येशू ख्रिस्तावरील विश्वासाने आणि त्याच्या कृपेनं तुमचं तारण झालेलं आहे. तारण, पापक्षमा, नीतिमत्व हे ख्रिस्तानं आम्हाला दिलेले विनामूल्य हे आशीर्वाद आहे. यासाठीच की आपण सत्कृत्य आचरित आपला आयुष्यक्रम चालवावा, आपण सत्कृत्य करावी म्हणून आपण निर्माण केलेले आहोत. इफिसकरांस पत्राचा दुसरा अध्याय आणि 10व्या वचनामध्ये हे सांगण्यात आलेलं आहे. म्हणून देवाच्या प्रिय लोकांनो, आज आपण ख्रिस्ताच्या वधस्तंभाकडं लक्ष लावित असताना, आपण ख्रिस्ताच्या दुःख सहनाचं स्मरण करत असता, आपण ख्रिस्ताच्या दुःख सहनाची आठवण करत असता, आपण ख्रिस्ताच्या दुःख सहनावर मनन करत असता, आपण ख्रिस्ताच्या दुःख सहनाकडं पाहत असताना आज आम्ही हे समजून घेऊया, ख्रिस्तानं जे काही आमच्यासाठी केलेलं आहे ती त्यानं आमच्यावर केलेली कृपा आहे, त्यानं आमच्यावर केलेली दया आहे, त्यानं आम्हाला आमच्यावर केलेले हे प्रेम आहे. आणि त्या दयेला, त्या कृपेला, त्या प्रेमाला योग्य प्रतिसाद आम्ही देणं गरजेचं आहे. आणि तो प्रतिसाद आम्ही सत्कृत्यांच्याद्वारे तो प्रतिसाद देणं हे गरजेचं आणि महत्त्वाचं आहे. आणि म्हणून हे सत्कृत्य करण्यासाठी, हे सत्कृत्य आचरित आपला आयुष्यक्रम चालवण्याकरिता या स्त्रीचं सत्कृत्य आमच्यासाठी एक आदर्श आहे. त्यातून आपण बोध घेऊया आणि आपण सत्कृत्य आचरित आपण आपला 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 आयुष्यक्रम चालवूया. आपण सत्कृत्य करीत आपण आपलं जीवन जगूया. पंडिता रमाबाई असं म्हणतात की एक जीवित त्वरेत सरेल, त्या म्हणतात एक जीवित त्वरेत सरेल, काम ते टिकेल ख्रिस्तास्तव, असं पंडिता रमाबाई या ठिकाणी म्हणत आहेत. आपण ख्रिस्तासाठी जे काही करू तेच त्या ठिकाणी टिकणार आहे. आपण ख्रिस्तासाठी जे सत्कृत्य करू, ख्रिस्तासाठी जे कार्य करू, ख्रिस्तासाठी जी कृती करू ती सर्व काळ टिकणारी आहे. म्हणून देवाच्या प्रिय लोकांनो, आपण सत्कृत्य आचरित आपला आयुष्यक्रम चालवूया आणि या स्त्रीचं सत्कृत्य आमच्यासाठी आपण आदर्श म्हणून त्याकडं बघूया. प्रार्थना करूया. सर्व समर्थ देवबाप्पा, आज प्रभू येशू ख्रिस्त जो त्याचा जो तैलाभंग झाला त्याच्याविषयी आम्ही मनन केलं असता या स्त्रीला प्रभू म्हणतो हे तिचं सत्कृत्य आहे. त्या सत्कृत्याची चार वैशिष्ट्य आम्ही पाहिले असता आजचं मनन चिंतन आम्हा सर्वांसाठी आशीर्वादित कर आणि आम्ही देखील सत्कृत्य आचरित आम्ही जीवन जगावं यासाठी आम्हाला सहाय्य कर. प्रार्थना विनंती प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे केली म्हणा बाप्पा, आमेन.